जय जिनेंद्र फ्रेंड्स, आम्ही शिखरजीचं दर्शन घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी खालच्या बस्तीमध्ये एक पूजा घातली होती. बहुतेक जणांचं रुटीन असंच असतं, कारण लगेच दुसऱ्या दिवशी पुन्हा दुसऱ्या दर्शनाला जाणं सहजासहजी शक्य नसतं कुणालाच.
रत्नात्रयाराधिका पंचैते परमेष्ठिना प्रतिदिनं कुर्वन्तु ते मङ्गलं कुर्वन्तु नो मङ्गलम्। इत्यो गर्वा यो जाता परमे केवल्य पुराण महिमा संपादिता दोषरंगे वित्तेवतापि मलमोक्षमतीपि भक्त्यां जले जिनपतिं बहुधा विसिञ्चे। भव भव मम हरते। भगवान अपन लोग भगवान का अभिषेक इसलिए करते हैं, जन्म जरा मृत्यु विनाशना है। क्या चीज? जन्म जरा और मृत्यु तीनों क्या हो जाए?
नाश हो जाए,
नाश हो जाए। ये तीनों कहाँ पे नहीं होते हैं? मोक्ष जाने के बाद ना कभी जन्म होता है, ना बुढ़ापा होता है, ना मृत्यु होती है। तीनों क्या हो जाते हैं? क्षय हो जाने के बाद ही मोक्ष के प्राप्त होते हैं। वहां मैं आपका जलाभिषेक कर रहा हूं तो जन्म जरा मृत्यु क्षय हो जाए, मोक्ष की प्राप्ति हो जाए, इसलिए मैं आपका जल का अभिषेक कर रहा हूँ।
जलाभिषेक
अन्न धान से घर भरा रहे एवं क्षुधा रोग विनाशना है। क्षुधा मीन्स क्या होता है? भूख रूपी जो रोग है क्या हो जाए?
क्षय हो जाए,
नष्ट हो जाए। अपन लोग जब भी वाणी निकले, कैसे निकले? मिठासपन गुड़ शक्कर के समान। इसके करावे सोनन नारी अमर पद पावे, सोने का दीप कपूर की बाती, जगमग ज्योति जले सारी रात। इसलिए बाबा तेरी आरती करो, हाँ आरती करो, हाथों में दीपक लेके आरती करो, हाथों में दीपक लेके आरती करो। बाजे छम छम छम, जो कोई आरती करे करावे।
जागे आहेत का सगळे?
सगळे फ्रेश पण आहेत आज.
फ्रेश पण आहेत ना? दोन दिवस झोपा काढून आले. जय जिनेंद्र फ्रेंड्स, आता आपण आलेलो आहोत, आता कुठेच गेलेलो नाही, रोडवरच आहोत, कारण आता आम्ही जात आहोत पावापुरीला. परवा दिवशी आमचं शिखरजीचं दर्शन झालेलं आहे, खूप छान. आणि पूर्ण आम्ही पायी प्रदक्षिणा केली, पूर्ण पूर्ण वंदना जी होती ती म्हणजे अजिबात शूज न घालता पूर्ण केलेली आहे, तर ती खूप सुंदर झाली. त्रास बऱ्याच जणांना होत होता, त्यामुळे एक दिवस आम्ही फुल रेस्ट घेतली आणि आता आम्ही निघत आहोत. आता वाजलेले आहेत सकाळचे साडेसात. आम्ही पाच वाजता बाहेर पडलो होतो, रूम सोडलो होतो पाच वाजता, आणि आता नाश्त्यासाठी थांबलेलो आहोत एका ठिकाणी. मागे आमची गाडी बघताय तुम्ही आणि तिकडे चालू आहे नाश्ता. खूप सुंदर अशा जागी थांबलेलो आहोत आता. मागे जर तुम्ही बघत असाल तर बॅक वॉटर आहे, एक्झॅक्ट कशाचं आहे मला कळलं नाही इथे, पण खूप सुंदर स्पेस आहे. हायवेवरच थांबलेलो आहोत सध्या. हे सकाळचं सुंदर असं वातावरण.
तिकडे बघा,
तुम्ही यायला पाहिजे ना वाढायला, खायला घालायला होता म्हणून. चला चला चला.
राव काय काय
कुणी कुणी जास्त नाश्ता घेतला त्याने एक्स्ट्रा चार्जेस माझ्याकडे पे करायचे. उन्हाला जाऊन बसलं छान.
ही तुझी प्लेट आहे हा, दोन प्लेट.
माझीच आहे, माझीच आहे. पुढचं क्षेत्र आपलं पावापुरी आहे ना.
आपण बोलत बोलत खायचं, आपोआप येते. एक नंबर.
मीठ जास्त झालंय का?
आचार्यांचा नादच करायचं.
हा तुम्हाला वाढले नाही, ती पण मला वाढली नाही.
नेक्स्ट स्पॉट स्पॉटला वाढूया आपण.
बारीक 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 झाले मी, बारीक बारीक झाले मी. माझंच मला वाटायला
बंद सोडल्यावर का?
ह्या बघा या.
काय खायलाय सांग? ए, काय खायलास तू? कसं झालंय?
मस्त.
छान झालंय.
चला, तुम्हाला मी आता भेटवते आमच्या <laughs> आचार्यांना, पिंटू दादा आणि मल्लू दादा. धन्यवाद तुमचे की खूप छान छान खायला घालताय. तुम्ही इकडे काय <laughs> तुम्ही इकडे आल्यानंतर कसं दिसणार सांगा मला. हा, मस्त. धन्यवाद, धन्यवाद तुमचे. हम्म कॉमेडियन.
बाय.
आता तुम्ही जरा इकडे बघा, तुमचे सगळ्यात जास्त धन्यवाद मानायला पाहिजे आम्हाला, होय की नाही? परवा रात्रभर मला झोप लागली नाही, <laughs> टेन्शन न. होय, खरं तुम्ही नेला आम्हाला व्यवस्थित, ते सांगते मी. होय, टेन्शन नाही. छान छान. तुमच्या स्टॅमिनाला दाद द्यावी तेवढी थोडी आहे. भारी भारी, धन्यवाद. हा ओमकार <laughs> आणि आमच्या ट्रिपचे ऑर्गनायझर, छान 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 सोयी केल्यात आमच्या. तर जे ऑर्गनायझर आहेत महावीर परीट, तर आम्ही त्यांना सांगून आम्हाला हवं तसं प्लान, म्हणजे आमच्या ट्रिपचा प्लान जो आहे तसा आम्हाला जसा हवा होता तसा आम्ही प्लान करून घेतला त्यांच्याकडून. त्यामुळं बरीचशी ठिकाणं आम्हाला कव्हर करता आली याच्यामध्ये, कारण वीसच दिवसाची ट्रिप आहे आणि त्यामध्ये भरपूर ठिकाणं आम्ही घेतलेली आहेत. कारण ह्याच्यापेक्षा जास्त वेळ काढणं सध्या तरी शक्य नाही आहे बऱ्याच जणांना. म्हणून बघू पुन्हा जर शक्य झालं तर तीस दिवसाची किंवा चाळीस दिवसाची काढायचं असं एक विचार आहे, पण बघूया ते कधी शक्य होतंय. खूप सुंदर ठिकाणी जेवायला थांबवलं आम्हाला, मस्तच. पुन्हा गाडीत बसायची वेळ झालेली आहे. एकंदरीत आमची ट्रिप खूप छान चालू आहे सध्या. अजून तरी आजचा I think दहा अकरावा दिवस आहे आमच्या ट्रिपचा. अजून आठ नऊ आठ ते नऊ दिवस शिल्लक आहेत ट्रिप पूर्ण होण्यासाठी. आता घरी गेल्यानंतर करमणार नाही असं वाटतंय मला. इतकं छान ऋणानुबंध जुळले सगळ्यांशी, सगळेच एकमेकांशी खूप हेल्पफुल असे वागतात, मदत करतात इथं बऱ्याच गोष्टींमध्ये. मेरा
तेरी बाहों तलक ही.
अहो एवढं लाजायला लागलंय की तिथे. ओ माही ओ माही ओ माही ओ माही ओ माही ओ माही, शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. छान छान. सैनिकाची बायको शोभला.